झालं काय ते? गेले का सगळे बाहेर? आता आध्याना नाही का?
बॉस, तुम्ही कायच्यासाठी थांबायला लावलं आम्हाला? दरोगा येईन पाहिन आपल्याला तिघाले, अजून मारत बसन आपल्याला महाबीन मा बॉस.
अरे भिवू नका, भेले तर गेले, भेले तर गेले. आपल्याला इथं राहायचं नाही आहे. आपण एक प्लॅन करू, प्लॅन. तुम्हाला प्लॅन सांगायला मी तुम्हाला इथं आज सांगितलं उभं राहावाले थांबजा म्हटलं. एक प्लॅन आहे मगजात, भिवू नका बिलकुल, बिलकुल भिवू नका. भेलो तर गेलो, आपल्याला जीवनभर इथंच राहावं लागन. एक कबाडी काम करावं लागन यायचं, मजुरी मजुरी, भ्यायचं नाही बिलकुल. जे होईन ते पाहिलं जाईन. एक प्लॅन सुचला माझ्या डोक्यात, एक प्लॅन आला, आपण प्लॅन करू.
प्लॅन बॉस? कोणता प्लॅन?
अबे शेंगोटे, आरामानं बोल बे, आरामानं बोल. प्लॅनची गोष्ट जोरानं नको बोलू. अभिनी तर ऐकून घेईन, दरोगा येऊन जाईन तर आपल्याला तिघाले चाबूकनं मारण.
आताच गेले सगळे, आताच गेले, आताच कोणी येत नाही इकडे. तिथं मोजतेन कैदी मोजतेन, आणि तवा कुठं त्याला माहीत पडन तीन कैदी कमी आहे म्हणून, आणि तवा येतीन ते. तोपर्यंत आपण मी मा प्लॅन तुम्हाला सांगून देतो आणि पटकन इथून रवाना व्हा. आणि मी तिकडे चालले जातो, तुम्ही इकडे चालले जा.
सांगा बॉस, लवकर सांगा बॉस, काय प्लॅन आहे लवकर सांगा.
ऐका मग ध्यानानं ऐका. आजचा दिवस आणि आजच्या मध्यरात्रीपर्यंतच आपण इथं राहू, त्याच्यानंतर आपण इथं राहायचं नाही, बिलकुल इथं राहायचं नाही.
बॉस, मग कुठं जायचं आपल्याला? काही वरच्या वरच्या सेंट्रल जेलमध्ये पाठवते का काय?
अरे ते काय कोणत्या जेलमध्ये पाठवतील? त्याची थोडंसं नशीब त्याचं चांगलं चाललं, त्याचं भाग्य होतं त्या दिवसचं, त्याचं भाग्य होतं, आपलं भाग्य डाऊन होतं त्या दिवशी, म्हणून त्याच्या हाती सापडलो आपण. आज दिवसभर जे करायचं आहे ते करा तुम्ही, आणि आज रात्री मध्यरात्री 2 ते 3च्या सुमारास आपण इथून पडायचं. बस, बिलकुल आपण इथून पडायचं.
नाही नाही बॉस, नाही नाही, एवढी रिस्क आपण घेवायचीच नाही. पहरेदारी किती कडक राहते बा, पडणं होईन काय? नाही नाही नाही, रिस्क घेवायचीच नाही आहे. इथं हाव चांगलं काम करून राहिलो, नाही तर काल कोठरीत देईन टाकून आपल्याला, तर मग काय करू बॉस? नाही बॉस, जेवढी आपल्याला सजा भेटली तेवढी भोगून चाललो जाऊ, पण पडू नाही.
अरे खेकड्या, समज ऐक, आता आपल्याला किती वर्षाची सजा झाली? 10 वर्ष. 10 वर्ष सडतं काय इथं? 10 वर्ष, 10 वर्ष आपण इथं मजुरी करावं काय? नाही, मला नाही पटत, बिलकुल नाही. मी खुल्या वातावरणात राहू नाही, स्वतंत्र राहू नाही. तुम्ही या नको या खेकड्या, तू नको येतो शेंगुट्या, तू चाल जाऊ. तुला मंजूर आहे का प्लॅन तो सांग, नाही तर तू बी नको येऊ, मी एकटी चालली जातो.
बॉस बॉस, मी तुमच्यासोबत आहे, मले कबूल आहे, मी तुमच्यासोबत. बॉस बॉस, मी बी येतो मग. सक्सेस की झालं तर प्लॅन सक्सेस की झालं तर मी तर पटकन राहून येतो. मी बी येतो, मरो का वाचो, मी बी तुमच्यासोबत.
झाला तर मग बनला प्लॅन. किती वाजता? 2, 2:30, 2:30 वाजता, बरोबर 2:30 वाजता आपल्या बिस्तऱ्यावरून बिछाण्यावरून उठायचा 2:30 वाजता. आणि आपण आता दुपारी आपण जागा पाहून ठेवून कुठून कुठून पडायचं आहे ते जागा पुरी प्लॅनिंग दिवसभर करून ठेवा आणि डोक्यात भरून ठेवा. रात्रीची मध्यरात्र झाली, 2:30 वाजले काटा बरोबर झाला का आपल्या बिछाण्यातून उतरायचं आणि सगळे एका ठिकाणी येवायचं तिघाई जण. आणि आपल्या जे कंबोला राहते त्या कंबोला आणायच्या संग वरच्या अंगावरच्या, आणि त्या जागेवर येवायचं आणि तिथून बस आपण आपलं
बॉस येस बॉस, ठीक आहे.
येस बॉस, ठीक आहे.
प्लॅन सक्सेस झालाच पाहिजे, प्लॅन सक्सेस झालाच पाहिजे. काय ठीक आहे, चला वा कामोकामी जा तिकडे जिकडे तिकडे, नाही तर येईन आता दरोगा येईन.
अभि शंकुट्या, अभि शंकुट्या, कुठं पाहतो बी? काय म्हणता हो खेकडे भाऊ? कुठं पाहून राहिलो? इथं जागा पाहून राहिलो मी. खेकडे भाऊ, मी कसा म्हणतो, ह्याच भीतीवरून उडी मारू मारू आपण इथंच जमा हो जा. ह्याच भीतीवरून उडी मारून इथूनच पाहू नाही. अभि आरामानं बोल नो शिंगुट्या, करशील का मा भिंगोड बोर्ड. खेकडे भाऊ, बसले सांगून दे, जागा भेटली म्हणा पोयाची. या भीतीवरून उडी मारून आणि बस तिथूनच उलम पास. हं? चांगली जागा आहे, गेटवरच राहते पोहरेदारी, भीतीवर पोहरेदारी राहत नाही. हं?
स्पॉट चांगला आहे, एकत्र व्हाले. इथं तिघं एकत्र व्हायचं झाडाच्या खाली आणि सापडलो तर सांगून देवाचं का झाडाखालचा कचरा साफ करायला आम्ही रातच्यानं आलो, आम्हाला रात्रीची सजा भेटली अशी, असं सांगून देवाचं. हा.
ए अगं ए, काय करत होतीस?
काही नाही, इथं गवत साफ करत आहे मी. गवत गवत मला साफ करायचा सांगितलं. हे पूर्ण जे झाड आहे ना, हे पूर्ण मोकळं करायला मला सांगितलं. तू म्हणशील तर नाही करत.
ए बाई, पहिले तो तू मले तू म्हणू नको, तुम्ही म्हणायचं. तुम्ही लीडर आहो, मी लीडर. तुम्ही म्हणत जाय तुम्ही. इथं तुझं घर नाही वय, तू बहीण नाही वय मी मोठी. तू म्हणून राहिली मले.
तर तो माझी बहीण नाही होय तर तो माझ्या बाप बी नाही होय तो, तर तुला तुम्ही म्हणू. मा बापाले मी तुम्ही नाही म्हणत होती, मा बापाले मी तू म्हणत होती. तुले काहून मी तुम्ही म्हणू? नाही म्हणत मी तुम्ही.
तुला मार कमी पडला वाटतो, मार कमी पडला तुला.
मारून घे ना आजच्या दिवस, मारून घे आजच्या दिवस. आजच्या मध्यरात्रीपर्यंत जसं करायचं आहे तसं करून घे. उद्यापासून तो क्लास लागते, चांगलं धुते तुले मोठा एसीपी. हा.
काय बडबडते का? जोरात बोल.
नाही, माझं दुखते, कसं दुखतंय ते मी सांगते माझ्या मनाला. काय जोरात बोलू, माझं दुखणं तुला कळेल का?
चल तिकडे वावरात. इथं कोणी सांगितलं तुला? कोणी सांगितलं तुला इथं? इथं हे झाड मोकळं करायला कोणी सांगितलं तुला?
सांगितलं मला मी हेच करन.
चल उठ, चल उठ, चल तिकडे शेतात चल, शेतात चल तिकडे.
आई.
चल म्हटलं ना तुला, चल शेतात चल, चल शेतात. नसले उद्योग करायला सांगा त्यांना, नसले उद्योग. इथं जेलमध्ये तुम्ही सजा काटायला आले की एन्जॉय करायला आले? तुमच्या मताने चालणार का इथं? तुमच्या मताने चालणार का? चल शेतात हो, हो लवकर शेतात.
चालतो ना, शेतात काय जंगलात काय, जिथं नेशीन तो तिथं चालतो. आणि मध्यरात्री तर मी माझ मतानं जातो. चल कुठं जावायचं आहे तर चल.
चल हो तिकडे, चल शेतात हो.
थांबतो, उद्या सकाळचा दिवस चांगलाच निघते तुझ्यासाठी. चांगले बोलणे का जो वरचे. थांब, लई जरेरी करतो ना माझ्यासमोर. थांब आता तुला आज मध्यरात्री मी चालले जातो. उद्याची रात, उद्याचा दिवस तुझ्यासाठी काळाचा दिवस, माझ्यासाठी अमृताचा दिवस. उद्याचा दिवस माझ्यासाठी स्वर्ग.
अगं ये इकडे काय बघते, चल.
अरे भाऊ तिकडे भाऊ बोकी नेऊन राहिली, चला.
हे काय करताय रे तुम्ही इथे? चला वा तिकडे शेतात. इथं काय करत आहे तुम्ही दोघं? काय करत आहे इथं तुम्ही दोघं? सगळे कैदी तिकडे शेतात गेले आणि तुम्ही दोघं इथे काय करत आहे?
भाजी घेऊन आलो आम्ही वावरातून इकडे शेतातून, आता वापस चाललो होतो शेतामध्ये.
मला मूर्ख बनवता का तुम्ही? मी लक्ष ठेवून आहे, कोणीच भाजी आणली नाही अजून. चला वा शेतात. काय करत काय होते तुम्ही इथे?
बाई याले मॅडम याले लागली होती, खेकडे भाऊले लागली होती म्हणून आलो होतो इकडे.
आयला चला चला वा शेतात.
चाललो ना मॅडम, चाललो.
मूर्ख समजतात. खेळ आहे का इथे? खेळ चालू आहे का? कुठेही फिरान कुठेही फिरता, खेळ चालू आहे का? या तिघांवर चांगलं लक्ष ठेवा लागणार आहे. जास्त अगाऊच दिसतात तिघं, अगाऊच दिसतात हे दोघं आणि एक ती चोरटी. चला चला वा तिकडे शेतात वा, चला.
कसं काय आहे मामाजी, निघाला गहू? हा काय म्हटलं? म्हटले का तर बरं आहे बुडाचं. गहू म्हणतो गहू आणला काय घरी, काढला काय म्हणतो गहू? गहू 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 हो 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 काढलो काढलो काढलो. हो झाले झाले 10 पोते झाले बुवा, 10 पोते. तुमचा जवळ बुवा, तुमचा गहू आला घरी? नाही ना मामाजी, अजून घरी सोंगून ठेवला बा, घरी येवाचाच आहे. काय म्हणता, सोंगूनच होवाचा आहे?
जवळ येऊन बोला ना हो तुम्ही, जवळ बसा ना त्याच्या बाबाच्या आणि बोला मग. एवढ्या दूर बसले आणि तिथून बोलून राहिले, ऐकू जाईन का बाबाले? जवळून जवळून ऐकू येते बाबाले, जवळ बसा.
किती जवळ बसू बुवा, आता चिपकून बसू काय मामाजीले?
कोण म्हणते चिपकून बसा, थोडस जवळ या.
काय मशीन लावून घेतली पाहिजे, ऐकू नाही येत तर.
लावतीन तवा लावतीन, सगळ्याची इथे गत आहे, समोर चालून तुमची इथेच गत होणार आहे, एवढं लक्षात ठेवा.
आता तू शांते, कोणत्याही गोष्टी मावरच नको फेकत जाऊ, काही झालं तर मायावरच खापर फोडतो.
नाही नाही काही नाही, काही खापर नाही फोडून राहिली मी. जवळ या आणि बोला मग बाबा सांगा, नाही तर चुप राहा, बोलूच नका.
बोललो नाही तर अजून बुढा म्हणून जवळ बोलत नाही. सोंगला सोंगला मामाजी, गहू सोंगला, घरी आणायचा आहे. काय म्हणता, आणायचाच आहे? कधी आणता मग, घेऊन या ना. सोंगला तो मशीन लावून द्या, घरी घेऊन या. आपलं अजून होळीचं आबाड फिरून अजून काही ओला होऊ देता काय?
ओ कुसुमबाई.
माय बेबी बाई.
हो बोल ना बाई, बेबी बाई बोल.
चला म्हणतो मा घरी, पाहुणचार करतो.
<laughs> पाहुणचार आता काय ले का बेबी बाई, पाहुणचार करा लागते. चालते चालते, आता निघतोच आम्ही, आता अर्ध्या घंट्यानं निघतोच आता. आता काय ले पाहुणचार.
ए नाही नाही कुसुमबाई, चला दोघंही आले आता तर दोघंही चला, मग कधी येता नाही येत, पाहुणचार करून घेतो मी. चला बरं.
काय ले बेबी बाई, आता तुम्ही ना मी काय वाटलं गेलो काय? मी केला ना पाहुणचार.
तू चुप बस व भेद्रू.
बरं बा बेबी बाई, मी चुप्पच राहतो आता, तुमच्या मधात नाही बोलत बुवा.
हो चला चला बरं कुसुमबाई चला, आता करतो मी पाहुणचार.
चालन ना काय हो चालन कायले तरी.
काय चालून फक्त पोरीच्याच घरी राहावं लागते काय? पोरीच्याच घरचा पाहुणचार चांगला लागते काय? आम्ही काय माती गोटे चारतो काय?
<laughs> नाही तसं नाही, तर कायले त्रास करून घेता, तर सून बी दो जीवाची आहे म्हणतो बा.
मग काय झालं तर तुम्ही आम्ही नव्हतो काय दोन दिवसाचं, मग काम नाही करू काय?
करो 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 आपण, आपला जमाना अलग होता, यायचा जमाना अलग आहे बुवा, यायले कामं नाही पाहिजे आता, आराम पाहिजे.
काही नाही आता ये पा, आता तयारी मोडा, आता जाऊ नका, माघारी पाहुणचार आहे आज, मग जा.
बरं बा बेबी बाई, आता एवढंच म्हणतात, ठीक आहे थांबून जातो आता, मग 4 वाजेपर्यंत करून घ्या, मग निघून जाऊ आम्ही 4 वाजता.
हो झालं तर करू, नाही तर मग आज मुक्काम.
पाहू ना.
चला मग.
झाला काय तर स्वयंपाक मग आताच
होते चहा नाश्ता पेत पेत स्वयंपाक बी होते, तेवढा वेळ आपल्याला माघारी बी राहता तुम्ही, आपल्याला गोष्टी करणं होते इकडच्या तिकडच्या.
हो असं करतो मी, येतो मग. येईले राहू दे तू इथंच, मग येईले घेवाले येऊन जाईन मी, तुम्ही येऊन जा जा.
चालते येईले घेऊन, मायचे नाही काय त्याच्या संग बसतीन ते.
बरं बा बेबी बाई मग.
ओय खेकडे भाऊ बोलला काय? काय बी शंगोट्या चूप राय ना बे, बोलू नको बिलकुल माझ्या. आपण बोलताना जर का दिसलो ना सोडणार नाही आपल्याला तो टकला. माय बिन रात्रभर कपडे कपडे धुवाले लावून साऱ्या लोकांचे, साऱ्या कैदीचे. चांगलंच आहे ना मग खेकडे भाऊ, चांगलंच आहे ना, रात्रभर आपल्याला तुम्हाला कपडे धुवाले लावून तो आपण कपडे धुता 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 लंपास होऊन जाऊ. सोपं आहे काय बे, पोईनं सोपं आहे काय? बॉस म्हणते तसं होईनच काय? काम कर चुपचाप काम कर. बॉस कुठं आहे बे शेंगोट्या? बॉस संग बोलणं झालं पाहिजे जरासं. बे हो, काम करा, गोष्टी काय करून राहिले? काय वय बे, लय चरबी चढली वाटते. नाही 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 नाही, चरबी कशी वाढन साहेब? चरबीयुक्त तुम्ही खाऊच नाही घालत, त्याच्यात तेल नाही राहत, चांगल्या पोह्याही भेटत नाही घीच्या. चांगलं चरबीयुक्त तुम्ही खाऊ घातलं तर चरबी वाढन आमची. तशी काय चरबी वाढते का साहेब? काही बी बोलता तुम्ही. बस काम कर, जास्तीचं बोलायला कोणा सांगितलं? आता तुम्हीच तर म्हणता साहेब चरबी आधी काय म्हणून म्हणून राहिलो बुवा, काम तर करतोच बुवा, काम तर करूनच राहिलो, करतो ना बुवा.
ए महाराणी चल पटापटा.
चालून तर राहिली, ओढत जाऊ काय, ओढू काय?
चल पलटून उत्तर नाही द्यायचा. सर तिकडले जेवाले पाठवून द्या.
हो उठा बे इथून, जा जेवाले.
तू इथंच उभी आहे का महाराणी?
चाललो ना, चालते ना. हा तसं बाई काय बनवलं आज जेवणामध्ये? चांगला भात गीत चांगला बनवला ना? डाळीमध्ये डाळ आहे का नाही का पाणीच आहे?
चल दावत दावत देता का मी तुला? दावत देऊन राहिली का मी तुला? काय बनवलं विचारतीस मला?
पाहुणी आली का माझ्या घरी? पाहुणी आली का तू? तुला तेला पुरणाचं खायला देऊ?
जरासं चांगलं तर द्या, पोट भरलं पाहिजे. पोट नाही भरत मावला, बिलकुल पोट नाही भरत.
काम कर अगोदर, अगोदर काम नंतर दाम.
74 रुपये देता, दिवसभर काम करतो, दिवसभर काम करून घेता आणि 74 रुपये देता, काय परवडते म्हणले?
अगं कार्टे, इथं तू काय नफा घ्यायला आली काय? नफा घ्यायला आली काय? तेवढं देतो तेवढं तर सुख माना तुम्ही, सुख माना तुम्ही. कैदी असून तुमच्यापासून काम करून घेऊन तुम्हाला रोज देतो आणि तो रोज तुमच्या संग तुम्ही सुटान तेव्हा तुमच्या सोबत देतो, तेवढं तरी सुकर माना, नाही तर पहिले काही भेटत नव्हतं. चल लवकर निघ.
आता तुम्ही दोघंही भेटले. काय जेवले का नाही? आणि कोणी पाहिलं तर नाही ना तुम्हाला इकडे येताना?
नाही नाही बॉस, मध्ये कोणी नाही पाहिलं. इकडे पाठवलं होतं मला इकडे संडास बाथरूम धुवाले. मी गेलो तिथपर्यंत, तिथून इकडे वापस येऊन गेलो. साबण निरमा नाही म्हणून निरमा घेवाले चाललो होतो इकडे. तो मावर कोणाचं ध्यान नाही पडलं बॉस. मला पाठवलं होतं तिकडे भांडे धुवाले, मी इकडून लंपात झालो मागच्या दरवाजातून.
बरं बरं ठीक आहे, ओके. बघा आता आता 2 घंट्यात सगळे झोपतील. 2 घंट्यात सगळे झोपले, आपण झोपायचं नाही, आपण झोपायचं नाही.
हो बॉस, आपण झोपायचं नाही.
हा ठीक आहे, आपण झोपायचं नाही, झोपाचं नाटक करायचं, पण सगळ्याला वाटलं पाहिजे झोपले, पण आपण झोपायचं नाही. आणि बरोबर घड्याळे टिन टिन वाजले 2:30 का उठायचं. आपल्या अंतरुणावरून उठलं का डायरेक्ट इथं इथं आपण जसं आता उभा आहोत डायरेक्ट इथंच येऊन उभं व्हायचं. आणि अजून लक्षात असू द्या, आपल्या अंगावरचे जे कंबल असते, अंगावरचं असते ते घेऊन यायचं, त्याच्या सहाय्यानं आपण पडू, भिंत लांगू शकू त्याच्या सहाय्यानं. ठीक आहे.
काही गडबड नाही झाली पाहिजे बॉस, नाही तर आपण गेलो मोठ्या जेलमध्ये अजून कारागृहात.
खेकडे जरासा शुभ शुभ बोलत जाय, शुभ शुभ बोलत जाय, जेव्हा बोलतो तेव्हा अशुभच बोलतो.
सर मी काय म्हणते, ते तीन आहे ना जे नवीन नवीन आलेले, त्यांचं तंत्रमंत्र काही मला बरोबर दिसत नाही.
काहून म्हणजे कसं काही काही आढळलं काय काही त्यांच्या बाबत?
हो मला आढळलं, म्हणजे ते दोघे एका बाजूनं म्हणजे असे भिंतीच्या खाली जे आपलं झाड आहे ना हिरवं हिरवं, तिथे उभे राहून गोष्टी करत होते. काय बोलत होते मला नाही माहिती. आणि इकडे ती बाई जी आहे ना शर्ट पॅन्ट टोपी, ती बाई एकटी उभे राहून त्या त्या भीतीला तार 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 म्हणजे त्या भीतीला पाहत होती, त्या भीतीला पाहत होती, जेणेकरून मला वाटत होतं का काही प्लॅन आहे का हिच्या डोक्यात. आणि मी आवाज दिला तर लगेच खाली बसून गेली. तिला तुम्ही सांगितलं होतं का तिला हिचं गवत काढ आणि हे झाड जे आहे क्लीन कर, झाडाखालचा परिसर, तुम्ही सांगितलं होतं का?
नाही बा, मी नाही सांगितलं काही.
पा इथंच सर, इथंच इथंच आपल्याला पॉईंट सापडला. त्या बाईच्या आणि त्या दोघांच्या मनात काहीतरी प्लॅन आहे, आपल्याला विशेष लक्ष ठेवावं लागणार आहे त्यांच्यावर. ती मला खोटी बोलली, ती म्हणाली की इथे मला सांगितलं आहे असं तर मी करत आहे, पण मी तिच्या गोष्टीवर लक्ष न देता तिला मी शेतात पाठवलं.
आठवलं आठवलं बाई. मला पण जेव्हा मी तिथे शेतात काम करत होते, सगळे चुपचाप होते आणि ते दोघं दोघं काहीतरी बोलत होते बुवा. मग मी दाटलो होतो, काही नाही म्हणे, आम्ही काही नाही बोलत म्हणे, असे म्हणायला लागले.
सर, मी म्हणते ना, नक्कीच काही ना काही त्यांच्या डोक्यात चालू आहे, काही ना काही प्लॅन त्यांच्या डोक्यात चालू आहे.
चला पाहून घेऊ. हा, इथं झालं आता सगळं, चला अंदर जाऊ आता. आणि तिकडे त्याला मी एकाला सांगितलं होतं मी संडास बाथरूम घासायला आणि दुसऱ्याला भांडे घासायला सांगितलं होतं. बघतो मी त्यांचं झालं की नाही तर.
हो, पण सर बघा, विशेष लक्ष ठेवावं लागणार आहे त्यांच्या तिघांवर.
काही हरकत नाही, ठेवू आपण. चला आता.
चला आता लागा आपापल्या कामी आणि लवकर, म्हणजे झोपू नका, झोपू नका, बिलकुल झोपू नका, आपल्या बिछाण्यात पडून राहा. काय चला वा, कोणी यायच्या आत कोणाला संशय गेलेला नाही पाहिजे की आपला प्लॅन बनत आहे म्हणून. चला अलग अलग राहा, एकमेकाशी जास्त बोलू नका. तर ते बघा, तिघे एका जागी आहे. ए थांबा.
काय करून राहिले तुम्ही इकडे? संडास बाथरूम साफ करायला सांगितलं होतं म्या, भांडे घासायला सांगितलं होतं म्या. झालं का ते काम? इथं काय करून राहिले तुम्ही?
अगं ए, काय करतो ग इथे? या माणसांसोबत का उभी आहे तू? हवा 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 खावायला आली होती, हवा. गरमी होत होती, गरमी. हवा हवा हा टाकू का तुझी हवा? तिकडे नाही येत का हवा? तुला काय कारागेल मध्ये टाकलं का? नाही नाही नाही, ते हवा अलग आहे, ही हवा अलग आहे, झाडापासूनची हवा, ऑक्सिजन ऑक्सिजन.
चला, काय करून राहिले? काय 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 गोष्टी काय होत होत्या? गोष्टी काय तुमच्यातल्या गोष्टी गोष्टी कोणत्या करत होत्या? चला, कोणत्या गोष्टी करत होते तुम्ही? चला सांगा. नाही नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही. गरमी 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 आहे म्हणून गरमी तेच सांगत होतो आम्ही. गरमी आहे म्हणून एकामेकाला सांगत होतो गरमी आहे. मूर्खा दिसतो का इथं? मूर्खाचा बजार आहे का? नाही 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 साहेब, आम्ही काही नाही बोलत होतो, काहीच नाही बोलत होतो. मी इकडून येत होतो, हे इकडून येत होते, ते तिकडून येत होते, तिथं भेट झाली म्हणतात. थोडंसं हाय हॅलो केलो, दुसरं काहीच नाही. हाय हॅलो करायला हे गार्डन आहे का? गार्डन दिसलं का हे हाय हॅलो करायसाठी? नाही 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 साहेब, नाही, तसं नाही. मग कसा?
जाऊ द्या ना साहेब, आता जाऊ द्या ना, राहू द्या ना. काही नाही बोलत होतो, काहीच नाही होय.
चला अंधार हट.
पाहिलं सर तुम्ही, या तिघांमध्ये नक्की काही ना काही खिचडी पकून राहिली.
पाहिलं पाहिलं. कडक निगराणी ठेवा लागणार आहे रात्रीची. रात्री झोपणं बंद करावं लागणार आहे, नाहीतर आपली ड्युटी गेल्याशिवाय उडल्याशिवाय काही राहत नाही. हे तिघे खतरनाक आहे, हे तिघे खतरनाक आहे. जोपर्यंत इथे आहेत तोपर्यंत रात्रीचं झोपणं बंद.
हो सर.